आपण आता गफ्फार शेठ टेंभुर्णीकर यांच्या दावांच्या ठिकाणी माहिती घेणार आहोत आणि यांनी यांच्याकडे आज खूप साऱ्या प्रकारचे या ठिकाणी जातीचे बैल आले उपलब्ध झाले आहेत. आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघाल अशी आशा करतो. आणि मित्रांनो, आपण सुरू करूया लगेच. तर आपल्यासोबत अ, भैया आहेत. अ, तर भैया, आम्हाला सांगा, अ, ही समोरची जोडी सुपर जोडी जी आहे, तिचे काय रेट लावले आपण?
पंचानवे बोलने का है, नव्वद में देने का फिक्स.
फिक्स रेट
हाँ, पंचानवे बोलने का दादा, नव्वद में देने का. देखो जोड़ी दे। सात सात आठ.
सहा हजार.
हाँ,
आणि समोरची जोडी बघूया.
ये उनके पंचहत्तर बोलने का, पासठ में फिक्स दे देने का.
बरं, पाच फिक्स फायनल रेट.
हाँ हाँ, ये उनके बोलने का पंचासी, सत्तर में देने का.
आणि कामं सगळे करतात ना ते?
आप पूरे कामाची गॅरंटी घेरे पैसे. आना इधर आ. इसके भाई इक्यावन बोले, पैंतालीस में फिक्स देने का, सात आठ.
ओके.
मी घेऊन येतो बारा हजार लोक या खंडाला घेऊन टाक.
इसके दादा छत्तीस बोलने का, बत्तीस में दे देने का.
सिंगल बैल?
सिंगल बेल, माल देख के पैसे दादा.
टोटल काम करते?
पूरे कामाची गारंटी. ये दोनों के दादा सत्तर बोला से साठ में फिक्स देने का.
दोघांचे.
हाँ, माल देख के दादा रेट.
किती दाताचे बैल आहेत?
हाँ, ये सात हजार.
किती दात?
ये दोनों के पंचानवे बोलने का, पंचहत्तर में दे देने का. हाँ, उनके एक लाख पाँच बोले हुए, पंचानवे में फिक्स देने का उनको. हाँ, कम जास्त हो जाएंगे और एक.
ते कुछ कम? अं, तर आज पाच बैल आणलेत, तर कशी लावलेत काय?
हे चार दाते खिलार, हे माळवी.
बर, हा सिंगल केवढला आहे किल्ला?
याचे बेचाळीस हजार सांगितले.
एकाचे?
हा, कामाची गॅरंटी, मारायची सगळी गॅरंटी देऊ.
बर, काम सगळं करतो ना तू?
सगळ्या कामाला चालू आहे, घरी पैसे द्यायची काय अडचण नाही.
समोरची जोडी?
हे सहा सहा दाते.
सहा सात जाते.
हे माळवी सहा सहा दात.
बर, हिचे काय रेट लावले?
याचे पंच्याहत्तर हजार सांगितले.
फायनल?
फायनल देऊन टाकू हिशोबात.
शेवट देऊन भेटून जाते.
हा, कमी जास्त होईल.
हा, समोर कोणती जोडी लावली?
हे दोन.
बर, हिचे काय लावले?
याचे एकसष्ट हजार सांगितले, सहा सहा दाते. हा,
फायनल?
सायमन फायनल छप्पनला देऊन टाकू.
छप्पन मध्ये.
हा.
बर, तुमचा फोन नंबर?
पंच्याण्णव सत्तावीस त्र्याण्णव त्र्याण्णव शहाण्णव.
तुमचे प्रत्येक ब- म्हणजे दर रविवारी असते ना बैल आपली इथे?
हा, दर रविवारी बै- बैल राहते आमच्या इथं.
या ठिकाणी बैलांचे व्यापारी बंडू बाळू तर अं, मला सांगा, आज आपण किती बैल आणलेले आहेत?
दहा.
दहा जोडे आणलेले आहेत. बरं, तर कोणत्या जातीचे बैल आहेत आज आपल्याकडे?
लाल कंधार.
लाल आणलेलं आहे. काय लावले जोडीची, काय रेट आहे?
तिचे नव्वद.
नव्वद फायनल?
फायनल हजार दोन हजार कमी जास्त होऊन जाईल.
बर, किती जाती आहेत ते?
चार सहा.
चार सहा.
कामाची पुरी गॅरंटी.
कामाची पुरी गॅरंटी महाराज त्याची?
माराची गॅरंटी. दोन दिवस आणायचे, नंतर पैसे देऊन टाकायचे. हो आहे ना, काय करायचं?
तर हा सिंगल बैल कसा लावलाय?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती जाती बैल आहेत?
सहा हजार.
सहा जाती बैल आहेत. काम सगळे करतो?
पुरी गॅरंटी.
पुरी कामाची गॅरंटी. रेट?
रेट सांगितले पंचेचाळीस.
कमी नाही का त्याच्यात?
होईन हजार दोन हजार बैठकीत बसल्यावर. यायचे एक पाच.
जोडीचे?
हा, जोडी रामलखन आहे, रामलखन.
रामलखन.
हा.
काम चांगले?
आलो आलो.
कामाला म्हणलंय.
कामाला पुरी गॅरंटी. दोन दिवस आणायचे, नंतर पैसे द्यायचे. हो सर, दोन दिवस आणायचे, नंतर पैसे द्यायचे. हा, यायच्या गॅरंटीवर लेबल निघले आपण.
बर बर
तांबेकर सर. हे चार चार सहा आहे.
चारचा आहे.
हा, याची पंच्याण्णव.
सर्व काम.
हा, चार सहा.
किती जाती आहेत? चारचा.
पुरी गॅरंटी. दोन दिवस आणायचे, नंतर पैसे द्यायचे. एक वर आहे. त्याचे पाऊन लाख भांडा. सोडायचं का? सोडायचं का? ऐकी रे तुमच्या हे-
किती काय सांगितलं?
त्याचे एकाहत्तर. हा, चार लाख.
तर फायनल केवढं द्यायचं आपल्याला?
होय ना, स- ब- सौद्याला बसल्यावर होईन हजार पाचशे इकडे तिकडे.
बर.
हा, कमी जास्त.
एकच आहे का?
हा हा एक सिंगल.
पंच्याहत्तर.
हो.
तर काय किती जाती?
नेमकी सलंदा ती.
बर.
हा.
काम सगळे करतात?
पूर्ण कामाची गॅरंटी फुल. जे पैसे आले ते देऊ, बाकी पैसे हाणल्यावर घेऊन टाकू.
बर.
हा.
तर काय फायनल रेट काय?
आखरी सत्तरला देऊन टाकू साहेब.
सत्तर मध्ये?
हा.
ही जोडी?
त्यांचे नव्वद.
नव्वद.
हा.
हे फायनल?
त्यांचे ऐंशी घेऊन टाकू.
ऐंशी मध्ये.
हा.
किती जाती आहेत?
नेमकी सलंदा ती.
नेमकी सगळी.
हा.
बर, काम सगळे करते ना?
पूर्ण गॅरंटी फुल. पैसे हल्ल्यावर घेऊ.
पैसे आणल्यावर.
हा हा. काय जी अडचण आली आम्ही त्याची जबाबदार.
आणि या ठिकाणी अ, वेगवेगळ्या ठिकाणाहून व्यापारी लोक आलेले असतात इथे आणि या ठिकाणी हे बैल विक्रीसाठी ठेवलेले असतात. आणि हे बैल खरेदी करण्यासाठी अ, जालना जिल्ह्यातील तसेच बाहेरच्या जिल्ह्यातील देखील शेतकरी या ठिकाणी येत असतात आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी बैलांची खरेदी विक्री केली जाते. आणि हा बैल बाजार आपण पाहू शकतोय.
चार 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 चार
काय लावलं जोडीचे रेट काय लावले?
पंच्याऐंशी हजार.
पंचवीस हजार.
हो, होईल ना कमी जास्त.
ते कमी बरं, किती जात येते
चार चार दात.
काम?
गाडीला वखराला चालू आहे.
कुठल्या बैल येते?
केऱ्हाळा.
केरळा.
हो.
बरं, फोन नंबर आपला?
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी चौतीस तीस. शेख सलीम शेख बाबू, केऱ्हाळा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. त्याचे बहात्तर हजार रुपये, पासष्टला द्यायचे फायनल.
बरं
कडदाते ते बी कामाची गॅरंटी. पलीकडचे पासष्टला द्यायचे. ते दोन्ही जोडे आपले आहे.
बरं, कामं सगळ्या प्रकारचे?
हो, सगळी गॅरंटी, माराची बसाची शंभर टक्के खात्री भेटेल.
हिचे पाच हजार सांगितले भाऊ.
पाच हजार. किती जाती बैल आहेत?
हो, हे करतात करू लागले नेमकेच.
बरं, तर कामं कोण कोणती करते ते?
कामाला पुरी गॅरंटी, आता तोड करून आले ते. हा, गाडीला वाखराला आणून देऊ.
आणि हे समोरचे काय भैया तुमचे का? काय रेट याचे?
हो, यांचे साठ हजार रुपये.
काय रेट आहे? सात हजार.
हा, कामाची गॅरंटी फुल.
कामाची गॅरंटी.
हो, याचे सांग.
हा हा, काय रेट?
पासष्ट हजाराची जोड आहे आपली. हे विक्री
जोडी दाखवा इकडे सर, जोडी दाखवा.
ही जोडी पूर्ण कामाला चालू आहे.
बर, तर याचे काय लावले फायनल?
हा, जुळेल नेमके. यायचे स- पासष्ट हजाराला देऊन टाकू आपण. काही कमी जास्त करून देऊ गिरायकाला की. चालन.
सर बोलेंगे.
नौ हजार.
हाँ,
तो कितने कितने दांत के बैल है?
छः छः आते दोनों भी.
छः छः दांत.
हाँ हाँ, पूरे काम को चालू है.
काम पूरे करते ना?
हम्म।
ये
इनके साठ हजार बोले. हाँ,
फाइनल
हजार दो हजार कम होंगे.
हजार दो हजार कम हो सकते.
हाँ, इनके तिरपन हजार बोले हैं.
तिरपन हजार, उसमें कुछ कम?
हाँ, पचास तक हो जाएंगे.
पचास तक हो जाएंगे.
हाँ, इनके पचपन बोले.
पचपन. और उसमें कुछ कम हो सकते हैं क्या?
वो दोनों बाड़े.
ये दोनों कितने दांत के बैल है?
हाँ, ये दांतों में ले
फाइनल रेट क्या है?
हजार हजार का होंगे, तिरपन के होंगे बोले. उनके पैंतालीस हजार बोले.
पैंतालीस.
हाँ,
काम पूरे कर देना.
हाँ, पूरे काम को चालू है.
और एक किला
उनके साठ हजार बोले.
साठ हजार.
हाँ, छः छः दे.
तो अपने बैल कौन कौन से बाजार में रहते हैं?
गेवराई रहते, बड़ोदूर रहते.